नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सकल हिंदू समाजानं पुकारलेल्या Kolhapur बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. पोलिसांनी कार्यकर्त्यांना पकडून नेलं कर्नाटकच्या हद्दीत. अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि खून प्रकरणी शियेगावात कडकडीत बंद. नराधमाला अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. समरजितसिंह घाटगे यांची भाजपला सोडचिठ्ठी देत फुंकली तुतारी. राष्ट्रवादी शरद पवार गटात करणार प्रवेश. पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या dhananjay mahadik युवा शक्तीकडून सत्तावीस ऑगस्ट रोजी Kolhapur आत रंगणार दहीहंडीचा थरार. प्रथम क्रमांकासाठी तीन लाख रुपयांसह गोविंदांवर होणार बक्षिसांचा वर्षाव. आणि पावसाळ्यात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या म्हणजे निसर्गानं दिलेलं टॉनिक. आरोग्यदायी रानभाज्यांच्या वृत्तमालिकेत आज पाहूया नाल भाजीविषयी माहिती.